शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. फडणवीस एक्सप्रेस छत्तीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्री. मुंबईमध्ये मंगल प्रताप लोढा, आशिष शेलार, ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक, नवी मुंबईमध्ये गणेश नाईक, रायगडमध्ये अदिती तटकरे, भरत गोगावले यांना मंत्रिपदे. कोणत्या पक्षाचे किती मंत्रिपदे बघा. भाजपमध्ये एकोणीस तर शिंदे सेना अकरा, अजित पवार गटाला नऊ पदे मिळाली. अकोला गारठले, पारा नऊ पॉईंट सहा अंशावर, थंडीची लाट, मोसमातील निचांकी तापमानाची नोंद. कपाशीवरती लाल्याचा प्रादुर्भाव, उत्पादन घटण्याची शक्यता, पाने पडली पिवळी, शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. वन्य प्राण्यांचा हैदोस, पिकांच्या रक्षणासाठी शेतकऱ्यांचे रात्री जागरण. नवथळ परिसरातील चित्र, कुणी लावली झटका मशीन तर कुणी केले साडीचे गुंफण. फार्मर I D तयार होणार, शेतकऱ्यांना डिजिटल ओळख. चिखली तालुक्यामध्ये ॲग्रिस्टेक योजनेअंतर्गत आजपासून विशेष मोहीम. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे स्वतंत्र डिजिटल ओळख देण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यासाठी ही ॲग्रिस्टेक योजना जाहीर केलेली आहे. कापसाच्या दरामध्ये सुधारणा नाही, शेतकरी रडकुंडीला. एक तपापासून शेतमालाची स्थिती जैसे थे, शासनाविरोधात रोष. सीसीआयने चालू हंगामामध्ये मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार एकशे एकवीस रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. तरीही खाजगी कापूस खरेदी ही सहा हजार पाचशे रुपयांपासून ते सात हजार शंभर रुपयांपर्यंत होत आहे. मधला दोन वर्षाचा काळ वगळता गेल्या एका तपापासून कापसाला भाव सात हजारांच्या आतच असल्याने शेतकरी रडकुंडीला आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मते कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा कमेंट करून सांगा. सिंदखेड राजा तालुक्यात यंदाही हरभऱ्याचाच बोलबाला, सोळा हजार हेक्टर पेरणी, रब्बीतील पेरणी क्षेत्र वाढण्याचा अंदाज. मागितले संयुक्त बँक खाते, कर्मचाऱ्यांनी दिले वैयक्तिक खाते, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची देयके रखडली. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, पोलिसांकडून आवाहन. पीक नुकसान भरपाई नव्हे, बँक खाते साफ करणारी लिंक. महिलांना अनुदानावर ई पिंक रिक्षा, वाशिम जिल्ह्याचा समावेश व्हावा, महिला व बालविकास विभागाची योजना, महिलांचा सूर. हिवाळी अधिवेशनकडे लक्ष, प्रतिमहा एकवीसशे रुपयांची अपेक्षा, जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना प्रतिमहा पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये वाढीव अनुदान देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. आता आचारसंहिता संपून एकवीस दिवसांचा कालावधी लोटलेला आहे, परंतु अद्यापही सहाव्या हप्त्याची रक्कम महिलांना मिळालेली नाही. सोळा डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये नव्या निधीला मंजुरी मिळेल का, याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. मंगरुळपीर तालुक्यामध्ये गहू हरभऱ्याचा पेरा वाढला, प्रकल्पांमध्ये मुबलक पाणीसाठा, क्षेत्रात आणखी वाढ होणार. तिळाचे दर प्रति किलो पावणे दोनशे रुपयांवर आणखी महागणार, मकर संक्रांतीवर महागाईचे सावट, उत्पादन घटल्याचा परिणाम.
शेतकऱ्यांसह सर्वसामान्यही त्रस्त, नियंत्रणामध्ये येण्याची शक्यता कमीच. सोयाबीन चार हजारांवर, तेलाचे दर एकशे चाळीस रुपये किलोंवर. यंदा हरभरा शेतकऱ्यांना तारणार, थंडीचा वाढता असलेला जोर पिकांसाठी ठरतोय पोषक, उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता, पेरणी सुरूच, वाशिम जिल्ह्यामध्ये क्षेत्रही वाढणार. ऊसतोड कामगारांसाठी नेमलेल्या आयोगाचे कामकाज पडले ठप्प, सीटूचा आरोप, कल्याणकारी योजनांपासून कामगार वंचित. अंमलबजावणी सुरू, भूमी अभिलेखची सर्व कामे आता ऑनलाईन, नागरिकांची होणार सोय, जमीन मोजणीच्या शुल्कामध्ये झाली मोठी वाढ. गावातच काम, कामाप्रमाणे दाम, तुमच्या तालुक्याचा नंबर कितवा? नाशिक जिल्ह्यामध्ये उद्दिष्टापेक्षा जास्त काम, मजुरीसाठी मात्र प्रतीक्षा मोठी. आधीच्या चार मग पाचवी अपार I D कशाला, पालकांना त्रास, विद्यार्थी एक आणि ओळखपत्र अनेक. काम न करता एजन्सीला सदुसष्ट लाख रुपये देणारे तीन अभियंते निलंबित. वैजापूर तालुक्यातील प्रकार, महावितरणाची कंत्राटदारावर कारवाई करण्यास चालढकल. कन्नड येथील प्रकार, अडतीस हजार व्यक्तींना मिळणार पैसे, नऊ हजार शिधापत्रिकाधारकांच्या खात्यामध्ये साडेआठ कोटी रुपये झाले थेट जमा. जिल्ह्यांमध्ये पवनचक्क्यांची स्थिती काय? महाऊर्जाचे अधिकारी लपवतायत माहिती, वेळकाढूपणा केला जात असल्याने वाढला आहे संशय. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांना मंत्रिपदाचा अनुभव, परळी तालुक्याचे पुन्हा एकदा वर्चस्व, मुंडे बहीण भाऊ पुन्हा मंत्रिमंडळामध्ये. तुरीच्या शेंगा शेतकऱ्यांचा खिसा पोखरणाऱ्या अडीला कसे रोखाल? बदलत्या वातावरणामुळे शेतकरी त्रस्त, फवारणी करून सुद्धा बेजार. मोफत गणवेश योजना, पालकांमधून नाराजीचा सूर, दुसरा गणवेश कधी मिळणार? एकोणनव्वद हजार विद्यार्थ्यांना प्रतीक्षा. भाववाढीची अपेक्षा फोल, शेतकऱ्यांकडून कापूस विक्री, महिनाभरामध्ये एक लाख दहा हजार क्विंटल कापसाची खरेदी. केवायसी करून पंधरा दिवस झाले, अनुदान बँक खात्यामध्ये कधी येणार? झरी परिसरामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांनी केवायसी करून पंधरवाडा उलटला तरीसुद्धा कागदावरील अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप जमा झालेली नाही. त्यामुळे ही रक्कम जमा होणार तरी केव्हा, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहे. कळमनुरी जिल्ह्यातील सरपंच उपसरपंचांना वाढीव मानधनाची प्रतीक्षा, तीन महिन्यांपासून प्रश्न प्रलंबित, प्रशासनाकडून पाठपुरावा सुरू. नवीन शिधापत्रिकांच्या कामांना वेबसाईटचा खोडा, कामेही खोळंबली. तालुक्यातील आठ गावांमध्ये प्रशासनाकडून शेतकऱ्यांना मिळणार नोंदणी क्रमांक. जालना जिल्ह्यामध्ये आजपासून शेतकऱ्यांचे सर्वेक्षण सुरू. नाफेडकडून बारा जानेवारीपर्यंत सुरू राहणार सोयाबीनची खरेदी. नवीन गूळ बाजारामध्ये दाखल, तुरीची आवक वाढली, सोन्याच्या किमतीमध्ये नऊशे रुपयांनी झाली घट. सद्यस्थितीमध्ये बाजारामध्ये कोणत्या मालाला किती दर मिळत आहे याची सविस्तर माहिती इथे तुम्ही बघू शकता. पावसाने उघडीप देताच मका काढणीस वेग, दोन हजार दोनशे रुपये भाव. सध्या वडोद तांगडा परिसरामध्ये मळणी यंत्र चालकांना सुगीचे दिवस. जाफराबाद तालुक्यामध्ये ढगाळ वातावरणामुळे ज्वारीवर मावा आणि चिकटा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेमध्ये. जाफराबाद तालुक्यात पंचवीस हजार हेक्टरवर रब्बीची पेरणी, हरभरा आणि ज्वारीला पसंती.
बागेश्वरीकडून आतापर्यंत एक लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप, उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस देण्याची घाई न करण्याचे आवाहन. लातूर जिल्ह्यामध्ये आठ हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांना महावितरणचे कोटेशन, लाभार्थी हिस्सा भरला तरच मिळणार सौर कृषी पंप. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार फार्मर I D, आजपासून अंमलबजावणी, गावनिहाय विशेष कॅम्प. लिलावच होत नसल्यामुळे शेतकरी व्यापाऱ्यांच्या जाळ्यामध्ये, कमी भावात शेतमालाची लूट, बाजार समितीचे होते दुर्लक्ष. गाय म्हैसच नव्हे आता मोकाट पशूंचीही गणती, कळंब तालुक्यामध्ये चौदा प्रगनगांच्या खांद्यावर मोजदादची जबाबदारी. करडई क्षेत्र घटते, पाच वर्षामध्ये सरासरी तीन हजार तीनशे बहात्तर हेक्टरवर पेरणी, गडीत धान्याचा पेरा वाढवण्यासाठी हवी प्रभावी अंमलबजावणी, उत्पादन कमी मागणी अधिक, दरवाढीवर परिणाम. परभणी परिसरामध्ये धुक्याची चादर, तापमानामध्ये सातत्याने होते घट, दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये हुडहुडी, तापमान चार पॉईंट सहा अंशांवर. मानगावमध्ये ऊस आगीचा खेळ, शेतकऱ्यांमध्ये भीती, महिनाभरात चाळीस एकरांचे नुकसान. साखर घसरली, खाद्यतेल भाजीपाला स्थिर, आठवडी बाजारभाव, बोरे संत्र्यांनी बाजार फुलला, कोथिंबीर मेथी झाली उदंड. खराब हवामानाचा रब्बी पिकांना झटका, ज्वारीवर खोडकीड, गहू हरभऱ्यावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेमध्ये. कांद्याची सत्तरी तर बटाट्याची पस्तीशी, भाज्यांची मात्र शंभरी, दरवाढीमुळे गृहिणींचे बजेट कोलमडले, ताटातील भाज्या गायब. सोयाबीन कापूस हरभरा मातीमोल, शेतकऱ्यांच्या संघर्षावर नैराश्य ठरत आहे भारी, ना कष्टाला न्याय ना हमीभाव, शेतकऱ्यांचे अर्थचक्र कोलमडले. खरीप हंगाम संपला, रब्बी हंगाम अंतिम टप्प्यामध्ये, चुकारे मिळणार तरी केव्हा? महिनाभरामध्ये दोनशे एकोणऐंशी कोटींची धान खरेदी, मात्र चुकाऱ्याचा पत्ता नाही. भाज्यांची फोडणी महागली, गावरान लसूण गेला चारशे पार, हॉटेलामध्ये लसूण फ्राय मिळेना. साहेब सातबाऱ्यावर नोंद नाही, आम्ही धान कापूस कुठे विकायचा, चिंता वाढली, बल्लारपूर तालुक्यातील शेतकरी अडचणीमध्ये. शेतकऱ्यांची निराशा, पीक विम्याची समस्या सुटता सुटेना, साहेब निवडणुका तर झाल्या, आमच्या पीक विम्याचे काय? मागितली वीज जोडणी, महावितरण म्हणते सोलर न्या, चार वर्षांपासून हेलपाटे, जेप्रा येथील शेतकरी वंचित, अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे त्रास. शंभर रुपयामध्ये घ्या फूट परवाना, नसेल तर दोन लाखांचा दंड व सहा महिन्यांची शिक्षा. फूट परवाना प्रत्येकाला गरजेचा, बारा लाखांपेक्षा उलाढाल करणाऱ्या दुकानांना दोन हजारांत परवाना. तुम्हाला सुद्धा मोफत पत्र्याचा स्टॉल योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर एकतीस पर्यंत अर्ज करता येणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रकल्पाची किंमत एकशे दहा कोटींवर, शेतकरी सिंचनापासून वंचित, चाळीस वर्षे लोटूनही पिंडकेपार सिंचन प्रकल्प अपूर्ण. एम एस पी दराने धान विकण्यासाठी नोंदणी मुदत एकतीस डिसेंबर, शासकीय धान खरेदी नोंदणीला मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. झिरो पॉईंट सत्याऐंशी हेक्टर सरकारी जागेवर अतिक्रमण हटवले, सावडी बुद्रुक ग्रामपंचायतीची कारवाई, पोलीस प्रशासनाची मदत.
ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी शेतकऱ्यांची नावनोंदणी अचूक करा, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर यांचे निर्देश. मौदा तहसील कार्यालयामध्ये बैठक. लाडक्या बहिणींसाठी राबवले अंगणवाडी सेविकांचे हात रितेच. वर्धा जिल्ह्यामध्ये पावणे तीन हजार सेविकांना मिळणार होते पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता. शिक्षकांचा अभ्यासक्रम संपण्यावर भर. माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमध्ये परीक्षेचे वेळापत्रक जाहीर, शिक्षकांपुढे आव्हान. वर्धा जिल्ह्यामध्ये अद्यापही चार्जिंग स्टेशन नसल्याने शिवाई प्रवास नाही, इतर जिल्ह्यातून बसफेऱ्या, प्रमुख शहरांना आरामदायी प्रवासाची प्रतीक्षाच. बाभुळगाव तालुक्यातील दोन महिलांना गंडा, निळोण्यातील शेतीमजुरांचा बनाव. दादासाहेब गायकवाड सबळीकरण योजनेच्या शेतजमिनीचे आदेशच बनावट. योजनेबाबत ग्रामीण भागामध्ये जनजागृती करण्याची गरज. लेक लाडकी अंतर्गत मुलींना एक लाख रुपये. माझा सातबारा मीच नोंदवणार पीक पेरा ॲप्लिकेशनमध्ये बदल, पंधरा जानेवारीपर्यंत नोंदवता येणार रब्बीतील पिकांचे क्षेत्र. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.